आपण मराठी भाषेचा मागोवा घेतला तर हाल सातवाहनाच्या काळातील गाहा सत्तसई म्हणजेच गाथा सप्तशती या ग्रंथात मराठीचं प्राथमिक रूप आढळतं. हा ग्रंथ महाराष्ट्री प्राकृतात लिहिलाय, पण महानुभाव पंथातील लीळाचरित्र आणि मुकुंदराजाने लिहिलेला विवेकसिंधू हे ग्रंथ मराठीतील आद्य ग्रंथ मानले जातात. पूर्वी श्रवणबेळगोळचा शिलालेख हा मराठीतील पहिला शिलालेख मानला जायचा, पण शंगो तुळपुळे यांच्या संशोधनानुसार कोकणातील अक्षी येथील जो शिलालेख आहे तो मराठीतील पहिला शिलालेख आहे असं आता मानलं जातं. तो शिलालेख इसवी सन एक हजार बारामध्ये केशी देवराय या राजाच्या काळात कोरला गेलेला आहे. त्याशिवाय दिवेआगरचा ताम्रपट हा मराठीतील आद्य ताम्रपट आहे. अक्षीचा जो शिलालेख आहे त्यातील जे कोरला आहे त्याचा अर्थ असा: जगी सुख नांदो, पश्चिम समुद्राधिपती श्री कोकण चक्रवर्ती श्री केसी देवराय याचा महाप्रधान बहिर्जू सेणुई याने शक संवत नऊशे चौतीस प्रभव संवत्सर अधिक कृष्ण पक्ष शुक्रवार या दिवशी बहिर्जूने देवीच्या बोडणीसाठी नऊ कुवली धान्य नेमून दिले. लुनया कचली.